नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण घेऊन आलो आहे कापूस बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कापूस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आता चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी कापसाला काही ठिकाणी 10,000हून अधिक दर मिळाल्याचं समोर आलं आहे. तर आता त्यामुळे मग आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोव्हेंबर महिन्यापासून कापूस घरात साठवून ठेवला होता. पुढच्या काळात कापसाला गतवर्षीसारखा दर मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांच्या मनात होती. पण आता 5 महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतरही कापसाच्या दराला घसरण कायम आहे. तर आज कापूस, सोयाबीन हे प्रामुख्याने खरीप हंगामातील महत्त्वाचे पिके असून शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील संपूर्ण अधिक गणित हे या दोन पिकावर अवलंबून असते. कापसाचे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड होते. प्रामुख्याने जळगाव, धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील काही जिल्हे तर विदर्भात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड होत असते. मग चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे कापूस बाजारभाव. तर आजची पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 6,000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे 3,000 क्विंटल, कमीत कमी दर 6,650, जास्तीत जास्त दर 6,675 आणि सर्वसाधारण दर 6,675 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे भद्रावती. आवक 580 क्विंटल, कमीत कमी दर 6,830 रुपये, जास्तीत जास्त दर 7,020 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,925 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे पांढरकवडा. आवक 255 क्विंटल, कमीत कमी दर 6,620, जास्तीत जास्त दर 6,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीमध्ये आवक होती 1157 क्विंटल, तर कमीत कमी दर 6,600 रुपये, जास्तीत जास्त दर 6,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,660 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. तर धामणगाव रेल्वेमध्ये आज 1900 रुपयाची आवक होती, तर कमीत कमी दर 6,300 रुपये, जास्तीत जास्त दर 6,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला. अकोल्यामध्ये आवक होती 100 क्विंटलची, तर कमीत कमी दर 6,280 रुपये, जास्तीत जास्त दर 7,011 रुपये, सर्वसाधारण दर 6,645 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 6,984 रुपये, जास्तीत जास्त दर 7,450 रुपये, सर्वसाधारण दर 7,217 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे उमरेड. उमरेडमध्ये आवक होती 566 क्विंटल, कमीत कमी दर 6,400 रुपये, जास्तीत जास्त दर 6,880 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 2,371 क्विंटल, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,080 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे वरोरा. वरोरामध्ये आवक होती 2,706 क्विंटल, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 7,021 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक आहे 1,416 क्विंटल, कमीत कमी दर 6,650 रुपये, जास्तीत जास्त दर 7,020 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधू सेलू, आवक 1,650 क्विंटल, कमीत कमी दर 6,450 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 6,900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक 8,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 7,145 रुपये, सर्वसाधारण दर 6,500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे हिमायतनगर, आवक 6,600 क्विंटल, कमीत कमी दर 6,800 रुपये, सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पुलगाव या 4,640 रुपये आवक आणि कमीत कमी दर 6,200 रुपये, जास्तीत जास्त दर 7,195 रुपये, सर्वसाधारण दर 7,050 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे फुलंब्री. फुलंब्रीमध्ये आवक होती 6,800 3,325 क्विंटल, कमीत कमी दर 6,800 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 6,900 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान.